सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवण्यास भाग पाडतोय आणि प्रश्न पडतो, बापरे, आता कधीतरी कोणाच्या तरी हलगर्जीपणाचा कळस होतो आणि कोणाच्या तरी जीवाशी तो खेळ होतो. या व्हायरल व्हिडिओमध्ये एकाच्या चुकीमुळे तब्बल 25 लोकांचे प्राण टांगणीला लागले होते. असे असताना बेजबाबदारपणानं गाडी चालक गाडी घेऊन जातानाचा व्हिडिओ हा स्पष्ट दिसतो. स्वतःबरोबर इतरांचा जीव धोक्यात घालणं कितपत योग्य आहे हे या व्हिडिओच्या माध्यमामधनं समोर येतं. फक्त दैव बलवत्तर म्हणून मागच्या बाजूला कोणत्याही प्रकारची वाहनं नव्हती, अन्यथा मोठा अपघात झाला असता आणि यामध्ये काय झालं असतं याचा अंदाज लावणं देखील अवघड आहे. साधारणतः 10 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे, मात्र हा प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकवणार आहे. त्यामुळे बेजबाबदारपणानं गाडी चालवणं म्हणजे आपल्या जीवासोबत इतरांच्या जीवाशी खेळणं होतं. त्यामुळे अशा बेजबाबदारपणानं गाडी चालवणाऱ्या चालकांवरती कडक कारवाई करण्याची आता गरज आहे.